माहितीय का? छठ पूजा हा फक्त व्रत नाही, तर सूर्यदेव आणि निसर्गाप्रती कृतज्ञतेचा सर्वात जुना उत्सव आहे. छठ पूजेची सुरुवात महाभारत काळात झाली असे मानले जाते. Draupadi आणि पांडवांनी आपले राज्य परत मिळावे म्हणून सूर्यदेवाची उपासना केली होती. आणखी एका कथेनुसार सूर्यदेवाची बहीण छठ माया हिला ही पूजा समर्पित आहे. ही पूजा बिहार, झारखंड, उत्तर प्रदेश आणि नेपाळमध्ये अत्यंत भक्तिभावाने साजरी केली जाते. 4 दिवस चालणाऱ्या या व्रतात लोक पहाटे आणि संध्याकाळी सूर्याला अर्घ्य देतात, नदी किंवा तलावात उभे राहून सूर्यप्रणाम करतात आणि उपवास ठेवतात. ही पूजा आपल्याला शिकवते की निसर्गाचा सन्मान केल्यानेच जीवनात संतुलन आणि समाधान येते. छठ पूजा म्हणजे केवळ उपासना नव्हे, तर कृतज्ञतेचा आणि निसर्गाशी नातं जोडण्याचा उत्सव आहे.